या बातमीचे प्रायोजक आहेत सिद्धलक्ष्मी कन्स्ट्रक्शन्स अँड डेव्हलपर्स. आपल्या स्वप्नातले घर एकदा अवश्य भेट द्या. रविवार पेठ, एस बी आय बँकच्या समोर, बोरामणी नाका, सोलापूर.
बार्शी तालुक्यातील कुसळंब इथं एक धक्कादायक घटना घडली आहे. दहावीत शिक्षण घेणाऱ्या एका सोळा वर्षीय विद्यार्थ्यानं स्वतःच्या घरात गळफास लावून आत्महत्या केल्याची घटना दहा नोव्हेंबर रोजी तीन वाजेच्या सुमारास घडली आहे. आर्यन सचिन काटकर, राहणार कुसळंब, तालुका बार्शी असं आत्महत्या केलेल्या अल्पवयीन विद्यार्थ्याचं नाव आहे. आर्यन जेवणाच्या सुट्टीत घरी आला आणि त्यानं टोकाचं पाऊल उचललं. बार्शी पोलीस या घटनेचा कसून तपास करत आहेत. पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की दहा नोव्हेंबर रोजी सकाळी दहा वाजता आर्यनचे आई आजोबा शेतात गेले होते. आजी कार्यक्रमासाठी बार्शी इथं गेली होती, तर वडील दोन दिवसांपूर्वी इचलकरंजी इथं गेले होते. आर्यन इयत्ता दहावीमध्ये शिकत होता. तो सकाळी शाळेत गेला आणि दुपारी जेवणाच्या सुट्टीत तो घरी जेवण्यासाठी आला. पुन्हा दुपारी शाळेत आला नसल्यामुळे त्याचे मित्र त्याला बघण्यासाठी तीन वाजेच्या सुमारास घरी आले. त्यावेळी आर्यन काटकर हा स्वतःच्याच घरात लोखंडी अँगलला ओढणीच्या सहाय्यानं गळफास घेतलेल्या अवस्थेत दिसला. हे पाहून आर्यनच्या मित्रांच्या पायाखालची जमीन सरकली. आर्यनच्या मित्रांनी गळफासाचं दृश्य पाहून ताबडतोब आरडाओरडा करत लोकांना बोलावलं. शेजारील लोक जमा झाले. आर्यनच्या चुलत्याला फोन केला. त्यांनी येऊन पाहिलं असता आर्यनचे अंग गरम लागत होते. त्याला तात्काळ खाली उतरवून ग्रामीण रुग्णालय बार्शी इथं उपचारासाठी दाखल केले, परंतु डॉक्टरांनी उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचं घोषित केले. याबाबत बार्शी तालुका पोलिसात वैद्यकीय अधिकारी अडसूळ यांनी माहिती दिली असून पुढील तपास पोलीस नाईक चौधरी करत आहेत. या घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.